धरगाव आणि मोलगी परिसरातल्या सातपुडा परिसराच्या वतीनं धनगर घुसखोरी विरोधात आदिवासींचं जे काही एक स्थान आहे आणि त्या अनुषंगानं आदिवासी समाज जो आहे आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आणि एकूणच आदिवासीची प्रथा परंपरा संस्कृती असेल ते वाचवण्यासाठी कसा एकत्र होतो आणि सरकारला जे आदि धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण देऊ पाहते त्यांना विरोध करण्यासाठी आम्ही कशा पद्धतीने नियोजन केलं त्यासाठी आम्ही आज बैठक घेतली होती या अनुषंगानं धनगरांना विरोध करण्यासाठी आदिवासींमध्ये समावेश त्यांचा झाला नाही पाहिजे यासाठी धडगाव या, या शहरात आम्ही सव्वीस तारखेला मोठं जे काय निषेध रॅली आणि त्याचबरोबर तहसील कार्यालयाला धरणे आंदोलनाचा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि एकूणच या जिल्ह्याभरातले जेवढे आदिवासी कार्यकर्ते असतील सामाजिक असतील किंवा राजकीय कार्यकर्ते असतील नोकरदार वर्ग असतील युवक असतील पैसा भरतीच्या अनुषंगानं जे नाळले गेलेले आदिवासी युवक असतील त्या सर्वांनी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सव्वीस तारखेला धडगावच्या तहसील कार्यालयावर जे धरणे आंदोलन होणार आहे ते सहभागी व्हावेत आणि एकूणच आदिवासी समाजाची जी एकता आहे ज्या पद्धतीनं धनगर समाज जो आहे तो आदिवासी समाजाला वेठीस धरून आदिवासी समाजामध्ये भांडण लावण्यासाठी प्रयत्न करून कुठेतरी रस्त्यावर येऊन ह्या सगळ्या मागण्या करतायत गैरमागण्या करतायत त्या सर्वांना विरोध वळण्यासाठी आपण सर्व मोठ्या संख्येनं या निषेध रॅलीमध्ये सहभागी व्हावा आणि धरणे आंदोलनाच्या इथंही आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं यावं अशीच विनंती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहोत चोवीस तारखेला कोणीही यायला विसरू नका धडगाव आपण या ठिकाणी मोठी रॅली जी आहे ती धनगर घुसखोरी विरोधात करतो आहोत आणि धरणे आंदोलन जे आहे ते आपण तहसील कार्यालयाला करणार आहोत आपकी जोहर आदिवासी